Pune महानगर परिवहन महामंडळाच्या बस सेवेच्या दरात येत्या 1 जूनपासून वाढ होतीये. त्यामुळे प्रवाशांच्या खिशाला आता कात्री बसणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सुधारित स्टेज रचनेनुसार नव्या दरांची अंमलबजावणी होणार आहे. तब्बल 10 वर्षानंतर PMPMLच्या भाड्यात वाढ करण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या 31 मार्च 2018 रोजीच्या राजपत्रानुसार तसेच इतर परिवहन संस्थांच्या दरवाढीच्या धर्तीवर PMPMLने प्रवाशात सुसूत्रात येण्यासाठी स्टेज रचनेत बदल केला. 5 ते 10 किलोमीटर अंतरावर आधारित 11 स्टेज निश्चित करण्यात आले आहेत. या रचनेनुसार 1 किलोमीटर ते 80 किलोमीटर पर्यंत प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सुधारित तिकीट दर लागू होणार आहे. यास PMPMLच्या संचालन मंडळ आणि प्रादेशिक परिवहन प्राधिकरण पुणे यांनी मान्यता दिली. दरम्यान या बस प्रवाशासोबत दैनंदिन आणि मासिक पासचे दरही वाढवण्यात आलेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दैनिक पाससाठी पूर्वी 40 रुपये लागत होते, आता त्याला 70 रुपये लागणार आहे. PMRD हद्दीत पाससाठी आता 120 रुपयांऐवजी 150 रुपये लागणार आहे. तसेच मासिक पास 900 रुपयांऐवजी 1500 रुपये इतका होणार आहे.